नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे.
देवरी येथे पोलीस बांधवांना राखी बांधून सन्मानित. देवरी, आठ ऑगस्ट. देशाच्या अंतर्गत सुरक्षेसाठी चोवीस तास कर्तव्य बजावणारे पोलीस कर्मचारी सण उत्सवापासून दूर असतात. त्यांच्या या त्यागाची आठवण ठेवून देवरी पोलीस स्टेशन आणि सशस्त्र पोलीस कॅम्प येथे एक खास रक्षाबंधन सोहळा पार पडला. पूर्व महिला व बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना राखी बांधून त्यांचा सन्मान करण्यात आला. या उपक्रमाचा मुख्य उद्देश पोलिसांच्या कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे आणि त्यांच्याप्रती समाजाची आपुलकी दाखवणे हा होता. यावेळी महिलांनी पोलिसांना दीर्घायुष्य, आरोग्य आणि यशासाठी शुभेच्छा दिल्या. पोलिसांनीही मोठ्या आनंदाने आणि भावनिक प्रतिसाद देत या राख्या स्वीकारल्या. या कार्यक्रमात सविताताई पुराम, आनाताई वालोदे, श्यामकलाताई गावड, अंजुताई बिसेन, अंजलिताई दरवडे, लताताई बडोले, वैशालीताई पंधरे, ममताताई अंबादे, प्रभाताई सलामे, पिंकीताई कटकवार, कवशला कुभरे, नूतनताई श्याम, अनिता चन्ने, हेमलता कुभरे, तेजुताई चोपकर, मोशणमीताई नेताम, जिजाताई गजबिये आणि कल्पना गोस्वामी या महिला उपस्थित होत्या. यावेळी बोलताना सविताताई पुराम म्हणाल्या, पोलीस आपल्या कुटुंबापासून दूर राहून समाजासाठी काम करतात. त्यांच्याप्रती आदर व्यक्त करण्यासाठी आणि त्यांनाही रक्षाबंधनाचा आनंद मिळावा म्हणून हा कार्यक्रम आयोजित केला गेला. या कार्यक्रमामुळे समाज आणि पोलीस यंत्रणा यांच्यात एक भावनिक नाते निर्माण झाल्याचे दिसून आले.
नमस्कार, मी कल्पना नितेश कुमार वालोदे, जिल्हा परिषद सदस्य आणि देवरी तालुका महिला आघाडीची सदस्य सचिव आहे. आम्ही आज नारळी पौर्णिमेच्या निमित्ताने रक्षाबंधनाचा कार्यक्रम देवरी तालुक्यातील विविध पोलीस कॅम्प आणि पोलीस स्टेशन या ठिकाणी घेतलेला आहे. मागील पंधरा वर्षापासून आदरणीय सविताताई संजयजी पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती यांच्या मार्गदर्शनातून आणि त्या आणि यांच्या आयोजनातून हा कार्यक्रम आम्ही मागील दोन हजार दहा पासून यशस्वीरित्या पार पाडत आहोत. अ, कारण ज्या ठिकाणी पोलीस कॅम्प आहे तिथल्या पोलिसांना आपल्या घरी जाता येत नाही रक्षाबंधनाकरिता, म्हणून ताईंनी ठरवलं आणि संपूर्ण महिलांनी सुद्धा असा निश्चय केला की आपण त्या त्यांच्यापर्यंत जाऊन त्यांना राखी बांधावी, जेणेकरून त्यांना आपल्या बहिणीची आठवण थोडं थोड्याफार क्रम प्रमाणात का होईना म्हणजे त्यांना चांगलं वाटेल, म्हणून हा कार्यक्रम त्यांनी आयोजन केलेला आहे. खूप सुंदर कार्यक्रम त्या करतात आणि यासाठी संपूर्ण आमच्या देवरी तालुक्याच्या महिला आघाडीच्या संपूर्ण पदाधिकारी अं, सहभाग घेतात.
पोलिसांच्या दररोजच्या व्यस्त कामामधून कधी त्यांना बहिणीकडे जाता येत नाही किंवा त्यांच्या बहिणींना येता येत नाही, वेळेची मर्यादा, अंतराची मर्यादा त्यासाठी पडते. त्या बहिणीचा कमी भरून काढण्यासाठी माजी सभापती सविताताई पुराम या गेल्या पंधरा वर्षापासून पोलीस बांधवांना बा मोठ्या बहिणीच्या मायेने राखी बांधत आहेत. त्यात निश्चितच एक भावनिक आणि पोलिसांच्या पाठीवर मायेचा हात फिरवणारा अशा या हक्काची आमच्या बहीण आहे, म्हणून आम्ही त्यांना सगळेजण ताई म्हणत असतो. हा निश्चितपणे एक चांगला उपक्रम आहे आणि याचंच प्रेम भविष्यातही मिळावं अशी आशा व्यक्त करतो आणि त्यांच्या या कार्याला सदिच्छा देतो.